नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले बोरमाळ ह्या दागिन्याचे सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, पारंपरिक पण तितकाच सुंदर दागिना म्हणजे बोरमाळ. पूर्वीच्या काळी सिंगल लाईन्स प्लेन बोरमाळ सर्व महिलांकडे पाहायला मिळायची, पण सध्याच्या ट्रेंडिंग आणि फॅशननुसार ह्यामध्ये भरपूर व्हरायटीज आणि डिझाईन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला साडीवर किंवा ड्रेसवर जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुमच्यासाठी बोरमाळ हा बेस्ट ऑप्शन आहे. बोरमाळ या दागिन्याचे वैशिष्ट्य सांगायचे म्हणजे हा दागिना पातळ पत्र्याचे मणी बनवून त्यात लाख भरली जाते. त्यामुळे हा दागिना बनवताना जास्त सोन्याचा वापर केला जात नाही. बाई पण भारी देवा या चित्रपटामधील अभिनेत्रीने घातलेली सध्या अशी लक्ष्मीपट्टी बोरमाळसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहे. तुम्ही तुमच्या साडीच्या कलरनुसार अशी बोरमाळ कस्टमाइज करून घेऊ शकता. साडीवर हा दागिना तितकाच सुंदर आणि रॉयल लुक देतो. हा दागिना तुम्ही साडी, ड्रेसपासून कोणत्याही वेस्टर्न आउटफिट्सवर घालून फॅशन करू शकता. ह्यामध्ये 2 लाईन, 3 लाईन तसेच ड्युएल कलर्समध्ये असणारे सिल्वर, गोल्डन बीड्स वापरून अशा फॅन्सी बोरमाळ बनवण्यात आलेले आहेत. जर तुम्हाला स्टायलिश आणि ट्रेंडिंग लुक हवा असेल तर तुम्ही अशी सिल्वर किंवा क्रिस्टल बीड्स वापरून बनवलेली बोरमाळसुद्धा घेऊ शकता. पूर्वी बोरमाळीमध्ये जास्त व्हरायटीज नसायच्या, पण सध्या ह्यामध्ये भरपूर व्हरायटीज आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. सध्या अशा सिल्वर, गोल्डन, ड्युएल टोनची बोरमाळ खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्ही कोणत्याही आउटफिट्सवर मॅच करू शकता. जर तुम्हाला प्लेन बोरमाळ नको असेल तर तुम्ही अशी कलर बीड्स वापरलेली बोरमाळ पिक करू शकता. अशी बोरमाळ कोणत्याही आउटफिट्सवर मॉडर्न व स्टायलिश लुक देते. बऱ्याचदा सेलिब्रिटी व ॲक्टर्स साडीवरती अशी बोरमाळ स्टाईल करताना दिसून येत आहेत. सध्याच्या मुली कितीही मॉडर्न असल्या तरी ब्रायडल लुकसाठी पारंपरिक दागिने घालण्याला जास्त पसंती देत आहेत. पारंपरिक दागिने पुन्हा एकदा फॅशनमध्ये आलेले आहेत. सध्या बोरमाळीप्रमाणे बोरमाळ मंगळसूत्रसुद्धा खूपच फॅशनमध्ये आलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.